वणी तालुक्यात गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजे स्थळ चारगाव चौकी शिरपूर मार्गे पुलाजवळ निर्गुणा नदीपात्रात प्रशासनाच्या बेजबाबदार धोरणाविरोधात वाळू सत्याग्रह करण्यात आलाय. वणी तालुक्यातील एकशे एक ग्रामपंचायतमध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुल मंजूर असून शासन धोरणाप्रमाणे मोफत पाच ब्रास वाळू मिळणे अपेक्षित आहे व तो घरकुल लाभार्थ्यांचा हक्क आहे, परंतु वाळू अजून मिळालेली नाही, त्यामुळे घरकुलाचे काम काही सुरू झालेले नाही. शासनाने सन्मानाने जगता यावे म्हणून घरकुल दिले, मात्र वाळू न मिळाल्यास फायदा काय? आज मोफत पाच ब्रास वाळू वाटप देण्याचा निर्णय न झाल्यास लोकशाही मार्गाने सविनय कायदेभंग आंदोलन करून शासन धोरणाप्रमाणे नदीधारातून पाच ब्रास मोफत हक्काची वाळू ट्रॅक्टरद्वारे घरकुल लाभार्थी बांधकामासाठी देऊन जाणार याची नोंद घ्यावी असा दम विजय पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, घरकुल लाभार्थी, वणी तालुका सरपंच संघटनेतर्फे देण्यात आलाय.
मनोज भाऊ, तुमची तक्रार काय? तुम्हाला अजून तुम्हाला अजून रेती मिळाली नाही का?
नाही नाही, रेती मिळालीच नाही.
व्यवस्थित सांगा, मी अजून रेती मिळाली नाही का तुम्हाला?
नाही जी, अजून रेती नाही मिळाली.
का बरं नाही मिळाली?
काहून का घाट हरासच नाही केलं तर यांनी बंद आहे बंद आहे म्हणून.
बरं, तुम्ही तक्रार केली का कोणाकडे?
तक्रार केली ना.
तक्रारीचं काय निवारण निघालं? त्यांनी काय सांगितलं?
बंद आहे बंद आहे म्हणून तक्रार केली.
बरं, तुम्ही कुठल्या गावचे?
शेवाळा.
तर घरकुलचं काम तुमचं सुरू आहे का सध्या बंद आहे?
बंद आहे, रेतीमुळं बंद आहे.
आणि बाकी जे मटेरियल आहे ते घरी आलं आहे का?
हम्म. हो, अर्ध येऊन आली.
अच्छा, तर रेतीमुळे कुठलं काम थांबलं तुमचं?
जोता सा थांबला.
म्हणजे सुरुवातच झाली नाही का अजून?
सुरुवातच नाही झाली.
घरकुल केव्हा मंजूर झाला तुम्हाला?
दोन दोन एक महिने झाले.
दोन महिने झाले, पण अजून काही सुरुवात नाही.
अजून सुरुवात नाही.
रेतीसाठी मागणी केली तर काय म्हणतात?
होच म्हणताय पुन्हा आलेच नाही.
म्हणजे प्रशासनाकडून कोणतीच मदत नाही का?
नाही नाही, कोणतीच नाही.
तुमच्यासोबत असे किती लोक तुमच्या गावातले किंवा परिसरातले?
आहे ना आमचे चार पाच जण.
डेपोमधील पाच ब्रास वाळू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये असे वणी तालुक्यामध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि या वर्षी सुद्धा वाळू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने आठ एप्रिलला मोफत वाळू पाच ब्रासचं धोरण काढलं. त्यानंतर सुस्पष्ट धोरण तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला काढलं आणि आम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी निवेदन दिलं की आपला आठ एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही. मग तीस एप्रिलला त्यांनी सांगितले घरकुल लाभार्थ्याला आम्ही पाच ब्रास वाळू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं. आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते. परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे. बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाळूसुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते, माहिती काढू. परंतु यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले पैसे वाळू नाही भेटले, ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय, आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागा करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये. लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी, कारण गोठ्यामध्ये राहते, पालावर झोपून राहिलेले आहे लोक, त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसू नका, कारण घर राहणे हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्याय तत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे. सोबत दोन हजारामध्ये पाच ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त दोन हजारात या ठिकाणी घरपोच देऊ शकतो. या ठिकाणी पाच हजार सात हजार घ्यावं लागते, म्हणजे पाच साता पाच पस्तीस हजार हेच झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे. सिमेंट ओलवणार ते वेगळा विषय आहे. त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे, हे सगळं जग जाहीर आहे.